महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं होतं. याच पार्श्वभूमीवर सर्वश्रुत असलेले Patel's R Mart या व्यवसायाच्या असलेल्या विविध शाखांच्या माध्यमातून देखील महाशिवरात्रीनिमित्त भक्तगणांसाठी खिचडी व प्रसादाचं वाटप करण्यात आलं. Patel's R Martचे सर्वेसर्वा भरत हरिभाई पटेल व महेश हरिभाई पटेल हे नेहमीच ग्राहकांना कमीत कमी दरात कोणतीही वस्तू उपलब्ध करून देतात. Patel's R Mart यांच्या माध्यमातून नेहमीच विविध ऑफर्सही राबविल्या जातात. जागतिक महिला दिनानिमित्तही Patel's R Martच्या माध्यमातून ऑफर्स ठेवल्या गेल्या होत्या. त्याचबरोबर महाशिवरात्रीचं औचित्य साधत संपूर्ण Patel's R Mart यांच्या विविध शाखांच्या माध्यमातून नागरिकांना खिचडी व महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. या प्रसादाचा लाभ हजारो नागरिकांनी घेतला. ही संकल्पना बदलापूर, अंबरनाथ, शहापूर अशा विविध ठिकाणी राबविण्यात आली.
आज महाशिवरात्री आहे आणि आताच आपण बघतोय बदलापूर पूर्व परिसरामध्ये महाशिवरात्री अनेक भक्तगणांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात या ठिकाणी भक्तगण शंकराचं दर्शन घेतात आणि आजचा दिवस जो आहे तो या ठिकाणी साजरा करतायत. याच माध्यमातून आपण बघतोय Patel's R Martच्या माध्यमातून अनेक भक्तगण येणारे जे काही इथे आहेत त्यांनी जे दर्शन घेतात त्यांच्यासाठी खरं तर खिचडीचं आणि प्रसादाचं वाटप केलेलं आहे. अधिक माहिती आपण त्यांच्या माध्यमातून घेणार आहोत. काय सांगाल, आता वाटपाला सुरुवात झालेली आहे, किती जणांनी लाभ घेतला?
तरी 500-600 जण झाले असेल सकाळपासून.
आणि काय सांगाल, कशा कशाचं वाटप करण्यात आलं?
पटेल आर मार्टतर्फे श्री भरत पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महाशिवरात्रीनिमित्त आमच्या भाविकांना आणि ग्राहकांना खिचडीचं वाटप करत आहोत. तसेच आम्ही अंबरनाथ, बदलापूर, वडवली गाव, गांधी चौक, डोंबिवली, टिटवाळा, शहापूर या ठिकाणी सुद्धा खिचडी वाटप करत आहोत.
अच्छा, म्हणजे जिकडे जिकडे आपला शाखा आहे तिथे सुरू आहे.
हो, तिथे सगळीकडे आम्ही खिचडी वाटप करत आहोत.
काय सांगाल सर, कशी शिवरात्री महाशिवरात्री साजरी करताय?
जिथे जिथे शिवमंदिर आहे आणि त्या एरियामध्ये आमची शाखा आहे, तर अशा प्रत्येक ठिकाणी आम्ही दरवर्षी गेल्या कित्येक वर्षापासून खिचडीचे किंवा उपवासाचे पदार्थाचे वाटप करतो आम्ही भाविकांसाठी.
अर्थात अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आपण बघतोय Patel's R Martच्या माध्यमातून महाशिवरात्री निमित्त होताना पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प.
काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.